आपण पाहत आहात ed T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
दादा, माझी शेवटची इच्छा पूर्ण करा, यानंतर मी तुम्हाला काहीच मागणार नाही, अशी मागणी केली आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंदराव चव्हाण यांनी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भव्य कार्यालयाचे उद्घाटन आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडले, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान सकाळी दहा वाजेच्या सुमारास अरविंद अण्णांनी केलेल्या फटकेबाजीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील त्याच पद्धतीने उत्तर दिलं आणि मिश्किल भाषेत विरोधी पक्षावर टीकाही केली. चला तर पाहूयात काय केली फटकेबाजी आणि काय दिलं उत्तर.
पलकों को झुकाकर आपको सलाम करते हैं, इस दिल की दुआ आपके नाम करते हैं. मंजूर हो तो मुस्कुरा दीजिए, ये सलाम आपके मुस्कुराहट के नाम करते हैं. बाकी आता दादा इथं आले, आपण इथं जमले आणि म्हणून एक दोन शब्द माझ्याविषयी सांगेल दादा की देख कर मेरे दिए, देख कर मेरे दिए मचल रही हवा, ये देख कर दिए मेरे मचल रही हवा, जो कल तक जो बना रहे थे किस्से मेरे तबाही के, उनको खबर ही नहीं कि अब रुख बदल रही है हवा. हवा रुख बदलने वाली है. त्याच्यामुळं निश्चित पद्धतीनं आपल्याला पुढच्या कालखंडात काम करायचंय. आणि मनोज कांदे साहेब आपल्याला एकच सांगेल, नवीन आपली आपला तसा परिचय जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून होता, आपल्या वडिलांबरोबर माझे स्नेहाचे संबंध होते आणि म्हणून आपल्यालाही आम्ही सांगतो की भरोसा रखो हमारे दोस्ती पर, हम किसी का दिल दुखाया नहीं करते, पर एक बार जिसे दोस्त बना ले फिर जिंदगी भर दिल से दूर नहीं करते. हाँ हाँ. <laughs> आणि विक्रम काळेंविषयी बोलेन मी की आपके दोस्ती पर, आपके दोस्ती पर नाज है मुझे, कल था जितना भरो कल था जितना भरोसा उतना आज है हमें, हाँ उतना ही आज हमें. दोस्त वो नहीं जो खुशी में साथ दे, दोस्त वो है जो हर पल अपनेपन का एहसास दे. त्यामुळं आणि सतीश भाऊविषयी सांगेल एक दोन शब्द. सतीश भाऊविषयी दोन शब्द सांगेल की चाहे लाख शिकायतें हो आपसे, चाहे लाख शिकायतें हो आपसे, पर आप जरा सा हाल पूछ ले तो हम सब भूल जाते हैं.
माझ्या आयुष्यात दादांनी वारंवार संधी दिली. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष दादा तुमच्यामुळे, आपला जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीचा, नाही तर जिल्ह्यातलं नेतृत्व पहिलं मला होऊच देत नव्हतं. काही कारण नसताना, माझा काही दोष नव्हता, मी कधी त्यांच्या विरोधात काम केलं नाही, त्यांना कधी पाडा म्हणलं नाही कुठेही. आणि म्हणून आपल्याला आपण मला जिल्हाध्यक्ष म्हणूनही काम करण्याची माझ्या मनातली जी इच्छा राहिली होती तिलाही आपण पूर्ण केलं. आता दुसरी शेवटची इच्छा आहे, नंतर काही मागणार नाही, तेवढी पूर्ण करा.
मित्रांनो, आपल्याकडं खूप चांगले चांगले कार्यकर्ते आहेत, फक्त आपल्याला ते शोधता आले पाहिजे, हेरता आले पाहिजे. आपल्याही जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी ते लक्षात आणून दिले पाहिजे. काही जर तुम्ही जर म्हणाला, अहो मी पहिल्यापासून नव्याण्णव पासून सा तुमच्या बरोबर आहे, दहा जून पासून पंचवीस वर्ष झाली तरी माझ्याकडे लक्ष देत नाही. अरे जर तुझ्याकडं जनता लक्ष देत नसेल तर मी कसा लक्ष देणार? पंचवीस वर्षात तू कार्यकर्ते पण निर्माण केले पाहिजेत, तुझी प्रतिमा पण तिथं त्या ठिकाणी. आत्ता जसं अरविंदराव बोलत होते, अरविंदरावांना मागं आम्ही मतदारसंघाची फेररचना व्हायच्या आधी दोन हजार चारला तिकीट दिलं, काम करणारा माणूस तुम्ही पण निवडून दिलं, पण नंतर दुर्दैवाने मतदारसंघाची फेररचना झाली, अनेकांचे मतदारसंघ राखीव झाले. शेवटी मागासवर्गीय समाजाला पण तिथं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे याबद्दल दुमत नाही. ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आम्ही सांगतो त्यावेळेस सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, कायदा सुव्यवस्था हा व्यवस्थित राहिला पाहिजे, कुठेही तेढ निर्माण होता कामा नये, समाजा समाजामध्ये दुही निर्माण होता कामा नये. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, भेदभाव केला नाही. आज काही लोक स्वतःचं महत्व वाढवण्याकरता समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत. असं नाहीये. आम्ही त्या जागी बसलो असताना आम्ही ते होऊन देणार नाही. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ. आणि जर चुकला तर तो कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा, नात्याचा, गोत्याचा असेल त्याचा अजिबात विचार करणार नाही. डिपार्टमेंटला सांगू ह्याला घे आणि जे काय फाशीची शिक्षा करायची असेल ती कर, जी काही कडक शिक्षा करायची असेल ती कर, भेदभाव नाही. संविधान सगळ्यांच्या करताय. हा उजवा, हा डावा, हा जवळचा, हा लांबचा, हे चालणार नाही. आणि तीच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या भावांनो, माझ्या सहकाऱ्यांनो, माझ्या कार्यकर्त्यांनो, इथून पुढच्या काळामध्ये कुणाची मक्तेदारी नस नसते. आम्ही पण लोकसभेला आमच्या मतदारसंघात अठ्ठेचाळीस हजार पन्नास हजारांनी मायनस होतो, आम्ही खचलो नाही. माणिकराव कोकाटे एक लाखापेक्षा जास्त मायनस होते.
खचले नाही. आत्ता निवडून येताना ती लाखाच्या पुढे आला, मी पण लाखाच्या पुढे आलो. अशी कितीतरी उदाहरणं मी सांगेन. जनता फार हुशार आहे, मतदार फार हुशार आहे. हे आता विरोधी पक्ष रडत बसलेत, E V M E V M button. अरे काय तू जे बटन दाबतो ते तिथं बरोबर मत जातं, कशाचं ईव्हीएम? लोकसभेला ईव्हीएम चांगलं होतं आणि इकडं फडशा पडला, इकडं चोपडा साफ झाला, ईव्हीएमचा दोष. तुझ्या कशाचा ईव्हीएमचा दोष? ही काय पद्धत झाली? ईव्हीएम ईव्हीएमचं काम करताय, त्याच्यामध्ये शेजारी पण तुम्ही कुणाला तिकीट दि-, काय बटन दाबलं तिथं येते ना चिठ्ठी, तुम्ही बघता ना. माझ्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इथं संघटना अधिक मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातनं आता तुम्ही अरविंदरावांच्या बद्दल मला मागणी करताय सारखी, मी पण तुम्हाला सांगेन, मी काही साधू संत नाही. त्यामध्ये तुम्ही मला इथं उद्याच्या जिल्हा परिषद तालुका पंचायतीमध्ये चांगला निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने आणा, त्याकरता आत्तापासून कामाला लागला. काय करायचं काय नाही ते शिबिराच्या निमित्तानं सांगितलंय. मी पण या निमित्तानं राज्यामध्ये फिरणार आहे, काही दिवस मुंबईमध्ये, बाकीचे दिवस राज्यामध्ये. चांगलं काम करून दाखवू, लोकांचा विश्वास संपादन करू, लोकांना वाटलं पाहिजे हे बोलतात तसं करतात आणि त्या पद्धतीनं पुढे जाऊ. जनता आपल्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्याच्यामध्ये उत्तम काम करा, पुढची जबाबदारी माझ्यावर सोडा, तुम्ही काही काळजी करू नका, ही पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. अतिशय उत्तम.
आपला आमदार पाहिजे ना.
अरे होय बाबा, हे ह्याच्या वॉर्डात ह्याच्या बूथला किती मतं आहेत बघा रे जरा. मी बघितले आतापर्यंत जे जोर जोरात सांगतात ना त्याचा बूथ जरा खालीच असतो, पण तुमचा नाही आहे, तुमची गोष्ट वेगळी आहे, गैरसमज करून घेऊ नका. सांगायचं तात्पर्य की आज माझ्या जालना शहरामध्ये एक चांगलं ऑफिस मी बघितलं, अशा प्रकारचं ऑफिस आमचं मुंबईमध्ये देखील नाही, इतकं चांगलं अध्यक्षाला बसायला, त्यामध्ये तेव्हा काही सारखं ताकद द्या ताकद द्या. मी मगापासून सांगतो, मी साधू संत नाही. मला जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी पुढं पुन्हा आणा, मी त्या ठिकाणी काय करायचं ते करतो. ताकद द्या ताकद द्या म्हणजे उद्यापासून खारी खोबरं बदाम पिस्ते ते असं ताकद मिळते काय जे आहे येडं का काय कुणाला माहिती मित्रांनो. त्या त्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या. माझी एवढीच माहिती सम तुम्हाला सांगणं आहे, आपण सगळेजण मिळून, हे एकट्या दुकट्याचं काम नाही. परवाचं पण विधानसभेचं यश ही सगळ्यांची सामुदायिक जबाबदारी होती, त्या जबाबदारीतनं आपण पुढे गेलो, परंतु अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे, सर्व दूरपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कुठं कमी पडता कामा नये.
अरविंद अण्णांनी अजित पवार दादांना लावलेल्या या लोण्याचा काही परिणाम होईल का, हे येणारा काळच सांगणार आहे. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.